तर आता निघालो घरी. आपल्या भारतला भरला, ब्रह्माला भरला गाडीत. आणि व्हिडिओ काय मी पुढे शेअरच करणार आहे, म्हणलं आधी शेअर करावं. आता म्हणजे आपल्या इथं म्हणजे शेण्यात पाऊस भरपूर चालू आहे, म्हणजे असं फोन यायला लागली ती, पाऊस चालू आहे भरपूर. तर आता आपल्याला ही शेअर करायचं आहे की भारत शेटला आपण बांधलेला म्हणजे ब्रह्मा भारत आणि ती दोन पैर जे केलेले ते त्यातला एक पायरा आपल्या जवळच होता आणि एक पायरा भारत दुसरा होता तो दुसरीकडे बांधलेला. मग लय ऊन लागायला लागलं म्हणून आम्ही काय केलं, म्हटलं चला नेट बांधूया. मग ते नेट बांधाय गेलो, भारत ह्यो बुजला, आपला भारत बुजला. बुजल्यावर त्यानं बाबानं जी कहर केला असा एक एका मला वाटतं दोन दो- पुढल्या दोन पायावर उभा राहिला आणि मागले दोन पाय फिरवून ब्रह्मा ब्रह्माच्या उरावर. ब्रह्मा गेला पिकअपवर, परत ब्रह्मा साईडला सरला, परत ह्यो भारत गेला पिकअपवर. तिथनं त्यानं दो जेवढ्या ते सांगड बांधलेली का आपण याची अं, डावे बांधले ते कुठे मॅक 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 बांधले, तीन मॅक पडले साहेबांनी आणि त्या मॅकला बाकीच बैल पण होते. हाय तसं बैल घेऊन लागला पळायला. मग आता कसा तरी आवून म्हणजे त्याच्याजवळ कुणा धाडस, कुणा त्याच्याजवळ जायचं कुणा धाडसच होईना. मग शांत होईस थोडं सगळे असे गोल करून उभा राहिले त्याजवळ. मग शांत झाले, हळूहळू दावं धरलं, साहेबाच्या पायात दोरी अडकलेली, ती दोरी हिसडा म्हणजे पाया हिसडा देऊन देऊन दोरी कापली कापली म्हणजे लय कापलेला नाही, जरा कच उठला. बरं पुढल्या नाक्यासने नाक्याच्या वर जरा लागले, म्हणजे किरकोळ लागले, एवढा पण हे नाही खरं. जरा म्हटलं कशा रिस्क घ्या पळवा. मग काय केलं तर डायरेक्ट डॉक्टर्सने फोन लावला. डॉक्टरने म्हटलं मेडिकलमध्ये जावं, मेडिकलमध्ये जाऊन स्प्रे आणला, परत गोळी दिली. ती स्प्रे गोळी आणूसपर्यंत ब्रह्माशेट म्हणजे आपलं भारत शेट सगळं झालं, म्हणजे पाय बी टाकायला लागला व्यवस्थित, सगळं हे करायला लागला. मग आम्ही काय केलं, स्प्रे मारला, म्हणजे मी मारा गेलो मला मारलेला नशीब माझ्या तोंडावर बसलं बसली पाय. परत बाह्या शेटमधलं पिकअप खाली झोपून मारल्या, मग ते पण शेअर करतो तुमच्याबरोबर. मग पोरं बघा इथे बाकी गेली तर आहे बा, ही अशी आपली फॅमिली. मग तेच विषय झाला. मग भैयानं तो स्प्रे वगैरे मारला, ते पुढे शेअर करतोच. आणि मग ह्यो पाय टाकायला लागला आपला भारत, पाय टाकायला लागला, उभा राहिला व्यवस्थित. मग म्हणलं चला पळव्या. ते पण कसं पळवायचं झालं, कारण की कमिटीनं काय केलं, एकशे पंचवीस गाड्याची नोंद केल्या फक्त, आणि आपली एकशे पंचवीसावी चिठ्ठी शेवटची होते. इतकं रिक्वेस्ट केली, इतकं रिक्वेस्ट, खरं त्यांनी घेतली आता नाही दोन चिठ्ठ्या. मग आता काय करायचं, इकत मागायला आलो, एकच चिठ्ठी मिळेना. मग शेवटी मग कमिटीनं आपल्यासारखी लांबची जी आलेली ते नंदी मालक, त्यांनी जरा दंगा केली. मग त्यांनी काय केलं, कमिटीनं डबल ही केली, नोंद घेतल्या. त्या कशा घेतल्या, गट्टू फायनलच्या नोंद घेतल्या. मग त्यात आपल्या नशिबानं ब्रह्माची भारतची चिठ्ठी गावली. मग गट्टू फायनलमध्ये भारत एक गट एक नंबर गटात पळाला. त्यात पण काय झाला विषय, भारत खालच्या तळाला जरा बाहेर गेले केलं, तेवढ्या गाड्या पुढे गेल्या, का मागणं भारतनं गाड्या वाढल्या, वडून भारत दोन नंबर राहिला, ती पण शेअर करतो. आणि ब्रह्माशेटचं काय झालं, आपल्या ब्रह्माशेटचं नेहमीप्रमाणे गाडी खालनं गॅस लागला, गाडी पुढे होती. तोवर एक गाडी पलीकडच्या तासावली, ब्रह्माशेटच्या जरा उराव आली, तिथं जरा गा गाडीचं थोडंसं स्पीड कमी झालं. तरी पण ब्रह्माशेट आणि आपण जो नंदी घातलेला भवानी, दोघांनी रेट्या लावलेला, म्हणजे दोघांनी पण स्पीड लावलं. मग घासाघाशीत निकाल झाला. तरी मग आम्ही आम्ही मध्यंतरी पळत आले, आपली फॅमिली तिथं होतीच. मग ते म्हणले ते अहो दादा लागल्या गाडी लागल्या. मला पटलं नाही गाडी लागल्या. पुढे परत पुढे गेल्यावर कळालं की थोडक्यात मार खाल्लाय. तरी मला पटतच नव्हतं, म्हटलं कारण की ते जशी कडेची गाडी अंगावर आली तेव्हाच म्हटलं झालं कल्याण. तरी चांगला ब्रह्मा पळाला, त्यामुळे काय नाराज झालेला आम्ही. चला आता ही शेअर करतो. आणि ब्रह्मा आणि भारत पळालेला व्हिडिओ तो संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत येईल, तेच शेअर करायचं होतं. चला नाही ते कराड म्हणलं होतं. आणि एक शेअर करायला राहिलं की आपल्यासाठी खास कराडवरनं दोघं जण आलेली ती भारतची आपल्या ब्रह्माची सुट्टी करायसाठी. मग त्या दादांचं पण खूप खूप आभार आहे. आणि एकदा दादांची गाठ पडली तर हे करतो, दादांचा व्हिडिओ व्हिडिओमध्ये घेतो दादासनी आणि नाव वगैरे विचारतो. आता मी विचारू शकलो ना, म्हणजे मला त्या ह्याच्यात होतो, मी जरा टेन्शनमध्ये होतो, कारण भारतच्या पायाला लागलेलं, त्यामुळे मला काय सुचत नव्हतं. मी जरा वायबळ झालेलं झालेलो आणि भारतला पळवायचा का नाही हे पण विचार करत होतो. त्यात कमिटी चिठ्ठ्याच घेत नव्हती, म्हणजे नोंदच करून घेत नव्हती चिठ्ठ्या, ती आणि टेन्शन होतं. मग त्या दादांचं खरं मनापासून आभार आहे, तुम्ही कराडवरून खास भारत ब्रह्मासाठी आला असा सुट्टी करायला, मदत करायला. आणि एक दादा आलेले ते कामेरीतनं, ते पण ब्रह्माला कसा पळतोय बघायला आलेली. आणि एक दादा कायम येते आपल्या बरोबर, मला वाटतं चार चार ते चार पाच मैदानाला आली ती. ते दादा एक वाटेगावचं असतील कराडला मलकापुरात, त्या दादाचं खरं मनापासून आभार आहे. ते म्हणजे सकाळपासून आपल्या बरोबर झाले, गाडी बरोबर झालेले आहेत. आणि युट्यूबला म्हणजे पेत्रीला वरती खाली ज्या कमेंट होत्या ते आपल्या फॅमिलीचं, म्हणजे आपली फॅमिली लगेच समजून घेते वगैरे, कसा ब्रह्मा पळाला, भारत कसा पळाला. खरंच आपल्या फॅमिलीचं जेवढा आभार मानेल तेवढं कमीच आहे. खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढं प्रेम देता आपल्या सासठ सासठ दावणीला. चला पुढं आता नेक्स्ट टाइम बघूया कोणाला मैदानात काढायचं ते एक दोन दिवसात कळेल. प्रयत्न करत राहायचं, प्रयत्नार्थी परमेश्वर. तर इथं ब्रह्मा आहे, इथं भारत आहे, ब्रह्मावरचा हा नंदी आहे आणि भारतभरचा नंदी दुसरीकडे बांधला आहे. तर पावती टाकायला चाललेल्या, कशी तरी एक पावती मिळाली, तर दुसरी पावती टाकायला चाललेला प्रयत्न केला आहे, बघू काय होतंय.
सगळी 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 मोठी बैल आहेत आज.
आयला काय एवढा डबरा काढलाय बाबानं.
लागला की भारत
आणि इकडं
भारत लागला की.
काय आई शपथ, बैल असला तापलाय, बैल हिथनं उदाळला मेका उपटून हिथं आला, हिथनं दांगा करत करत आता बैलाला बहुतेक पळवाय कॅन्सल होतंय. बैलाला लागले, बैला पायाला लागले, लय उदाळाय बैल, लय भयानक उदाळाय बैल. पहिल्यांदा बघितले असलं. तिथनं ब्रह्माच्या अंगावर गेला, हिथनं ब्रह्माच्या अंगावनं इकडं उधळून बघा, हे बघा मेका कशा उपडलेल्या या बैलांच्या, त्या मेका उपडले त्या. पहिल्यांदा मी असला नंदी बघितला आहे एवढा अग्रेसिव्ह, आयुष्यपत. आता ते व्हिडिओ करा आला नाही. बघा बघा, ते कासरा आवडलाय त्याला, ते निघाना इकडं कसा तरी धरलाय, इतका डेंजर आहे. इथनं सुटला, तिथनं उदाळला बैल, उदाळला गेला डायरेक्ट पिकअपवर, पिकअपवरनं ब्रह्मासाला पिकअपकडे. तिथं म्हणलं आता ब्रह्माला पिकअपवर देतो धडा घ्या. तिथनं उधळून इकडं आला, तिथनं परत इथं आला, तिथं उदाळा बैल डाबरा बघू शकताय. इथं मस्ती करायला लागला, इथनं इथं आला आणि इथं पायात कासरा अडकला. कासरा अडकल्यावर हिसकं दिलं त्यानं, त्यात लागलं त्याला. बेकार बाबा बेकार, गाप गाप कळाल तरी. तर आपले सत आधी आपल्याला आम्ही निघाली स्प्रे आणायला मेडिकलमध्ये. तर इथं पण इथं मेडिकल आहे, तिथं स्प्रे आणायला निघाली, कारण की भारतला लागलंय लय डेंजर आहे भारत, बेकार एवढा डेंजर नंदी मी पहिल्यांदा बघितलाय. नशीब तिकडे ज्या बैलांनी डाव्या होत्या, नाही सुट्टा जर रस्ता एकटा तर आत्ता ते गावलाच नसता. आयुष्यभर काय तू डोळ्यापुढे चित्र उभा राहतोय ते. पेलवान पेलवान किती सांभाळाय हा, पेलवानच आहे तो. आणि पुढं जायचं कोणाला धाडस ना, कसा तरी आटोक्यात आणलाय. खरं त्याला दाव कचलंय ना, दाव कापलंय ते, आता स्प्रे मारायचा त्याच्यावर.
तुझ्या इकडे काहीच येत नाही. मार इकडे, इकडे जरा मार, माग ना मग.
मार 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 मार, हा ओके.
जरा पुढे बाया, हात लांबो.
या भारतनं खेळ केले ते सगळे.
खाली बसतोय बाया, आपले प्रे सरळ करा.
मला लात वाद्य भैया बेकार लात बस.
इकडे राहते बाया, जरा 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 हाता हा तसा धर प्रे तर. हा आता बसते बघ, हा तसा धर. हा हा आता झालाय शांती. मार.
हो
पुढल्याला मार आता. जरा मागे सोडू का जरा ढिला?
भैया, तिथनं स्प्रे दे मला, मी मारतो थांब. भैया भैया शेट बघा भैया, ए बैल पुढं वाडा की. तर पुढल्या नक्कीला पण थोडं लागले. भैया स्प्रे मारायला लागला काही. मग याच्यावर विचार करा आम्ही स्प्रे कसा मारतोय आणि कसा ह्यो भारत. आयुष्य पुन्हा तुम्हाला भारत लात मारल्यावर काही शिवण बघू शकता बघा इथं. मी गेलो स्प्रे मारायला, छान दिसत नाही लात मारल्यावर, म्हणून ह्यो पर्याय केला. बाय लागलं.